शो मध्ये मी Ashwini Paranjpe, global diamond director from Pune, Maharashtra, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? सो आजचा आपला स्पेशल विषय आहे आणि डेफिनेटली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की we all are proud Modicarians. आपलं आपल्या ह्या प्रॉडक्ट्सवरती खूप जास्ती प्रेम आहे आणि फेब्रुवारी महिन्यापासून समीर सरांनी एक नवीन मिशन घेतलंय है ना, की प्रत्येक भारतीय व्यक्तीला जसं रिच करायचं आहे, जसं श्रीमंत करायचंय, तसंच त्याला फिजिकली फिट सुद्धा करायचंय. सो या फॅट टू फिटचा हा जो आपला जर्नी असणार आहे, यामध्ये आपल्याकरता कंपनी जो एक सुपर प्रॉडक्ट रेंज घेऊन आलेली आहे, शेप शिफ्ट, त्या प्रॉडक्टच्या डिटेल्स विषयी आपण ऑलरेडी एका टॉक शो मध्ये बोललेलो आहोत. सो आपला आजचा जो टॉक शो असणार आहे, यामध्ये आपण थोडंसं वापरायला हे प्रॉडक्ट सुरुवात केल्यानंतर आपल्या ह्या प्रॉडक्टमध्ये आपल्याला कसे रिझल्ट येत आहेत त्याबद्दलचा गायडन्स आपल्या ज्या ट्रेनर आहेत त्यांच्याकडून आपल्याला मिळणार आहे. त्याआधी थोडंसं मला या प्रॉडक्टचा एक्सपिरियन्स तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. गेले अनेक दिवस, म्हणजे जवळजवळ गेले दोन महिने हे प्रॉडक्ट आपल्या प्रत्येकाच्या हातात आलेलं आहे आणि yes, I am a proud Modicarian as well as मी स्वतःच्या हेल्थ करता सुद्धा खूप कॉन्शियस आहे. किती लोकांना असं वाटतं की आपण पण स्वतः कॉन्शियस आहोत आपल्या हेल्थ चांगली ठेवण्याकरता? Can you raise your hands or write in the chat box? Yes, खूप साऱ्या लोकांना डेफिनेटली ते वाटतं आहे की मी माझ्या हेल्थ करता कॉन्शियस आहे आणि I am very sure की आपल्यापैकी अनेक जणांनी आपली हेल्थ चांगली राहण्याकरता आणि त्याचबरोबरीने म्हणतात ना की आपण आपल्या परीने आपलं वेट कसं मॅनेज करू शकतो ह्याकरता आपापल्या परीने भरपूर वर्ष, भरपूर दिवस प्रयत्न डेफिनेटली केले असतील. कोणी व्यायाम केलेला असणार आहे, कोणी योगाचा क्लास करत असणार आहे, कोण रोज वॉकिंग करत असेल, कोण आपण म्हणतात ना वेगवेगळ्या प्रकारचे डाएट्स असतात हे फॉलो करतो. आज आपण जर ऑनलाईन सर्च केलं तर आपल्याला भरपूर व्हरायटी ह्या सगळ्यामध्ये बघायला मिळते. पण होतं काय की जसं जसं आपलं वय वाढत असतं, म्हणजे यंग एज मध्ये जी कुठली गोष्ट करतो ती पटकन आपण ऍप करू शकतो, त्याच्यावरती काम करू शकतो आणि ते आपल्या बरोबर कायमस्वरूपी राहतं सुद्धा. पण जेव्हा थोडं आपण चाळीशीच्या पुढे जायला लागतो त्यावेळेला असं लक्षात आलं माझ्या सुद्धा की इतके सगळे मी जे प्रयत्न करते आहे त्याला यश तर मिळतंय, मी दोन पावलं पुढे तर जातीये, पण त्याच्याबरोबर अजून चार पावलं मागे पण येते, कारण कन्सिस्टन्सी राहत नाही. आणि त्याचबरोबरीने एक महत्वाचा पार्ट असा असतो की हार्मोनल जे आपल्यामध्ये वारंवार चेंजेस होत असतात चाळीशीच्या उंबरठ्यावर आल्यानंतर, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याचदा आपण जे काही करतो आहे ते सफिशियंट होत नाही. आणि I was really searching की अशी काय गोष्ट आहे की जी मला हा सस्टेनेबल एक म्हणतात ना फॅट लॉस देऊ शकेल, सस्टेनेबल ग्रो म्हणजे जो काय माझा जर्नी आहे वेट लॉसचा त्याच्यामध्ये मला एक ग्रोथ देऊ शकेल, असं काय आहे. आणि बिलीव्ह मी, समीर सर आपलं ऐकतात असं आपण जे म्हणतो तर तसं समीर सरांनी ऐकलं आणि हा प्रोग्राम लॉन्च केला. मला तर असं वाटलं की हा प्रोग्राम माझ्यासाठीच त्यांनी जणू आणलाय. आणि त्याच्यानंतर हा प्रोग्राम लॉन्च झाल्यानंतर गेले दोन अडीच महिने अतिशय कन्सिस्टंटली या प्रोग्रामवरती मी काम करते. आपल्या सगळ्या टीमच्या मदतीने आम्ही शेप you नावाचा आपला फिटनेस क्लब स्थापन केलाय, ज्याच्या अंतर्गत आम्ही रोज सकाळी सव्वा सहाला टीमला एकत्र करून एक्सरसाइजेस करतो आणि त्याचे मिरॅक्युलस रिझल्ट आपल्या ह्या शेपशिफ्टच्या प्रोडक्टच्या सपोर्टला हे सगळं केल्यामुळे मिरॅक्युलस रिझल्ट लोकांना मिळत आहे. कुणाचं पाच किलो वजन कमी झालंय, कुणाचं सात किलो वजन कमी झालंय, कुणाचा इंच लॉस झालाय, वेस्ट पाच इंच कमी झाली आहे, चार इंच कमी झाली आहे, फ्लेक्झिबिलिटी वाढली आहे, कालपर्यंत खाली बसता येत नव्हतं, आता बसायला यायला लागलंय. हे जे सगळे चेंजेस आहेत किंवा पोट भरल्यासारखं वाटत नव्हतं, सतत काहीतरी आजारपण यायचं, त्याच्यामध्ये सुधारणा झाली. सो एक जे आपला जर्नी असतो की फॅट लॉस किंवा वेट लॉस मला करायचा आहे, त्याच्या बरोबरीने अनेक प्रकारचे फायदे ह्या प्रोडक्टच्या वापरातून मिळायला लागलेले आहेत. सो मी फार वेळ घेत नाही तुमच्याशी ही चर्चा करण्यामध्ये. आपण आता आपल्या ज्या एक्सपर्ट आहेत आपल्या आजच्या त्यांनाच इन्व्हाइट करूया. मी इन्व्हाइट करते आपल्या regional product trainer, dietitian, nutritionist आणि ह्या फील्डमध्ये गेली पंधरा वर्ष अतिशय मोलाचं योगदान देणाऱ्या आणि आपल्या मोदी केअर बरोबर पाच वर्ष जे कंटिन्युअस गायडन्स जे आपल्याला देत आहेत अशा निकिता मॅडमना मी इथे इन्व्हाइट करते. Nikita Patil madam, welcome to you.
Thank you so much. I hope माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय.
थोडा बारीक येतो.
ओके.
मला असं वाटतं फ्लेक्झिबिलिटी वाढली की लोकांना इंटरेस्टही वाटेल की अरे मला जमतंय, सो आता मी पुढे अजून याच्यामध्ये काही करायला हरकत नाही.
Exact.
आणि मला दुसरा मग यामध्ये प्रश्न असा आहे की असं तुकड्या तुकड्यामध्ये फॉर एक्झाम्पल एखादी म्हणली की मला दहा पंधरा मिनिटं चालता येते, सो सकाळी एक पंधरा मिनिटं चालली, दुपारी चालली, संध्याकाळी, तर असा स्टेप बाय स्टेप तुकड्या तुकड्यात केलेल्या व्यायामाने पण इफेक्ट राहील का तोच तसा सेम?
Initial day
की अनेक आपण जे व्यायामाचे प्रकार बघतो त्यामध्ये काही खुर्चीवर बसून सुद्धा करता येण्यासारखे व्यायाम आपल्याला ऑनलाईन सुद्धा बरेच गायडन्स मिळत असतात.
Absolutely yes.
अशा लोकांना ह्याचा पण उपयोग करता येऊ शकतो.
नक्की करता येऊ शकतो. जसं खुर्चीवर बसल्या बसल्या काही नॉर्मल अगदी योगाचे काही पॉश्चर्स असतात, ते करता येतात खुर्चीवर बसल्या बसल्या. कशाला आपण नॉर्मल जमिनीवर बसून.